तालुक्यातील मनेगाव येथे मंगळवार दिनांक सतरा जानेवारीच्या पहाटेच्या सुमारास ममता दीपक हरेल यांच्या मोटरसायकलवर काही अज्ञातांनी पेट्रोल टाकून जाळण्याचा प्रयत्न केल्याची घटना घडली. सकाळी घराजवळ काही अंतरावर पेट्रोलची बाटली आढळल्याने त्यांनी संशयित म्हणून घराजवळील एका मुलाविरोधात सिन्नर पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली आहे. घटनेबाबत पुढील तपास सिन्नर पोलीस करत आहे. तालुक्यातील मनेगाव येथील ममता दीपक हरेल यांच्या ज्युपिटर कंपनीच्या दुचाकीला अज्ञात इसमाने मंगळवार दिनांक सतरा जानेवारीच्या सुमारे मध्यरात्री दोन ते तीन वाजेच्या दरम्यान पेट्रोल टाकून पेटवण्यात आल्याची घटना घडली. त्यांना काहीतरी जळत असल्याचा वास येत असल्याने जाग आली. त्यांनी घराचा दरवाजा उघडला असता त्यांची ज्युपिटर क्रमांक एम एच पंधरा एच आर चोवीस बहात्तर ही गाडी जळत होती. त्यांनी मदतीसाठी आरडाओरडा केला व पेटत असलेली गाडी विझवण्यात आली. सकाळी त्यांनी परिसरात शोध घेतला असता त्यांना घराजवळ एका भिंती शेजारी पेट्रोलची बाटली उभ्या स्थितीत आढळली. त्यांनी तात्काळ सिन्नर पोलीस स्टेशन गाठत घटनेबद्दल माहिती देत संशयित म्हणून शेजारीच राहणाऱ्या एका युवकाच्या नावे तक्रार दाखल केली आहे. घटनेबाबत अधिक तपास सिन्नर पोलीस करत आहे. एस एन न्यूजसाठी सुरेश कपिले.